मित्रांनो नमस्कार, मी KG Kapte. मित्रांनो, आज तुमच्यासमोर अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे मी. याच्यातलं एक सुद्धा शब्द तुम्ही स्किप नका करू आणि कम्प्लिटली लक्ष देऊन ऐका. काय नेमका गेम होतोय आणि कुठं होतोय आणि कसा होतोय आणि सामान्य माणूस यामध्ये कसा होरपळला जातोय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओतनं मी सांगणार आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर जी स्लाईड दिसती तुम्ही बघत असाल, हेअरकट कशाला म्हणतात. आपल्याला माहिती आहे हेअरकट कशाला म्हणतात. आपण जी कटिंग करतो ती हेअरकट नाही आहे. मित्रांनो, आपण दुकानात जातो एखाद्या नाव्याच्या आणि हेअरकट करायला सांगतो, पण ती कटिंग ही नाही. तर हे हेअरकट म्हणजे काय? बँकिंगच्या भाषेमध्ये, फायनान्सच्या भाषेमध्ये ह्या हेअरकटचा अर्थ असा आहे, समजून घ्या. ह्या हेअरकटचा अर्थ असा आहे, एखाद्या कंपनीला किंवा एखाद्या व्यक्तीला कर्ज दिल्यानंतर त्या कर्जाची परतफेड तो करू शकत नाही, NPAमध्ये जातो, म्हणून त्याला जी सवलत दिली जाते त्या सवलतीला हेअरकट म्हणतात. मित्रांनो, कळलं? परत एकदा सांगतो की त्या कंपनीला जी सवलत दिली जाते कर्जामध्ये त्या सवलतीला हेअरकट म्हणतात फायनान्सच्या भाषेत. गंमत वाटली का नाही आपल्याला हेअरकट कशाला म्हणतात? खूप गोष्टी मी तुम्हाला यात सांगणार आहे. आणखी एकदा हेअरकट समजून घ्यायचं असेल तर समजा एखाद्या व्यक्तीला किंवा कंपनीला 10,000चं लोन दिलंय आणि शेवटी तो NPAत गेला, तो भरू शकत नाही आणि मग बँकेने सेटलमेंट केली आणि ती सेटलमेंट 8,000वर झाली तर त्याला 20%चा हेअरकट म्हणतात. म्हणजे तडजोड 8,000वर झाली, कर्ज किती दिलं होतं 10,000, ती जी तडजोड झाली त्या तडजोडच्या 20%चा हेअरकट म्हणला जातो. हे अत्यंत महत्त्वाचं तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे, कारण मी पुढे ज्या गोष्टी सांगतोय ते याच्याशी लिंक आहेत. मित्रांनो, सामान्य माणसाच्या डोक्याबाहेरचा खेळ आहे, पण सामान्य माणूसच आणि त्याच्याच खिशाला झळ बसणार आहे, म्हणून हे समजावून सांगतोय. तर मित्रांनो, हेअरकट तर समजावून घेतलं आपण, पण आता मी तुमच्यासमोर एक मोठा डाटा दाखवणार आहे. कुठला डाटा? की कोणत्या कोणत्या कंपनीला कितीचा हेअरकट दिला, म्हणजे कितीची सवलत दिली. ते NPAत गेले, NPAत गेले म्हणून त्यांना किती सवलत मिळाली, एक यादी तुम्हाला दाखवणार आहे. पण ती यादी कुठून आली माझ्याकडं? तर national company law tribunal ncit.gov.in G tribunal आहे कंपनीसाठी काम करणारं, त्यांच्या वेबसाईटवरनं डाउनलोड केलेली आणि ती कंपाईल केलेली म्हणजे एकत्रित केलेली यादी आपल्या बँकिंग क्षेत्रामध्ये खूप ज्याला म्हणतो आपण एक बँकिंग क्षेत्रामध्ये कामगार चळवळीत काम करणारे श्रीयुत devidas tuljapurkar हे नाव आहे आणि हे नाव बँकिंग क्षेत्रात सर्वांना माहिती आहे. त्यांनी ही यादी कंपाईल केलेली आहे आणि त्यांनी ही यादी टाकलेली आहे, पाठवलेली आहे, व्हॉट्सअपवर टाकलेली आहे आणि त्यांच्याशी बोलून ती यादी मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. म्हणजे ही यादी कुठून आली? सरकारच्या कारण तुम्ही बघता ncit.gov.in, national company law tribunal जे आहे तिथनं यादी आहे. लवाद म्हणतात थोडक्यामध्ये, कंपनीचे जे लवाद होतात तिथनं ही यादी आलेली आहे आणि ती यादी आता मी तुम्हाला दाखवतो आणि मग तुम्हाला चर्चा करतो की नेमकं काय होतं आणि काय घडतं. तुम्ही बघा यादी. आता या यादीमध्ये तुम्हाला बहुतेक ही यादी प्रतिनिधिक असेल, याला सोडून आणखी बऱ्याच गोष्टी असतील, पण यादीत तुम्ही बघत असाल तर तुम्हाला दिसतं की पहिले इसार कंपनी ज्यांना लोन दिलं होतं 54,000, हे कोटीमध्ये आहे बरं का मित्रांनो, 54,000 कोटी. आणि हेअरकट कितीवर झाली तर 42,000 कोटीवर, म्हणजे 23% हा हेअरकट मिळाली त्यांना. किती? 23%. कोणी दिली? बँकांनी. म्हणजे राहिलेली 23% रक्कम सूट दिली थोडक्यामध्ये NPA झाल्यानंतर. म्हणजे घेतले होते 54,000 आणि सेटलमेंट किती झाली? 42,000वर. भूषण स्टील दुसरी कंपनी जी 57,000 रुपये घेतले, 57,000 कोटी घेतले आणि 35,000वर, म्हणजे 38% हेअरकट मिळाला यांना. मी हेअरकट का सांगितलं होतं आत्ता तुमच्या लक्षात येत असेल. ज्योती स्ट्रक्चर 8,000 घेतले, 8,000 कोटी आणि 3,600 कोटी, 55% हेअरकट, म्हणजे 55% कमीवर तडजोड झाली. DHFL company 91,000 कोटी घेतले, 37,000 कोटी, म्हणजे 60%. गंमत पहा. आणि इन फेवर ऑफ म्हणजे पुढे लिस्ट दिसते याची कोण आहेत काय नाही, करते धरते कोण आहे त्याची लिस्ट तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर बघा इलेक्ट्रो स्टील्स कंपनी जी आहे 14,000 कोटी घेतले लोन बँकेकडनं आणि 5,000 कोटीवर तडजोड झाली, 62% हेअरकट मिळाली. मोनेट इस्पात 11,500 कोटी घेतले आणि 2,800 वर तडजोड झाली, 75% हेअरकट मिळाली. मित्रांनो ॲमटेक नावाची कंपनी 80% हेअरकट मिळाली, तुमच्यासमोर लिस्ट दिसते. अलोक इंडस्ट्रीज 83% हेअरकट मिळाली. लँको इन्फ्रा 88% आणि videocon ही महाराष्ट्रातली कंपनी 46,000 कोटी घेतले आणि 2,900 वर सेटलमेंट झाली. मित्रांनो विचार करा, डोकं किती सुन्न होतं आपलं, म्हणजे 94% हेअरकट मिळाला. ABC shipyard 22,000 कोटी घेतले, 1200वर सेटलमेंट झाली, 95%. आता दुसरं आहे शिवशंकरन इंडस्ट्री 4800 आणि 95%. म्हणजे हा हेअरकट म्हणजे 95% सवलत म्हणूया थोडक्यामध्ये, 95%पर्यंत सवलत दिली गेली बँकेमार्फत. आणि बँकाचे मालक कोण आहेत मित्रांनो? बँक शेवटी नॅशनलाइज बँक आहे. बँका कोणाच्या ताब्यात येतात? तर सरकारच्या ताब्यात येतात. म्हणजे ही सगळी गोष्ट कोणाच्या थ्रू झाली? सरकारच्या थ्रू झालेली आहे. तर मित्रांनो, हे जर आपण विचार केला तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विचार करा, videocon कंपनी 46,000 कोटी घेते आणि 2,900 कोटीवर सेटलमेंट होती, 94% हेअरकट दिला जातो. तर हा तोटाच आहे थोडक्यामध्ये, हा तोटाच आहे बँकेचा. आणि हा तोटा कसा भरून काढणार मित्रांनो? हा मुळात मुद्द्याचा प्रश्न आहे. हा तोटा कसा भरून काढणार? हा तोटा भरून काढण्यासाठी मित्रांनो आपल्यावर कर लादला जाऊ शकतो. बँक व्याजाचा दर, ठेवीवरचा व्याजाचा दर कमी करू शकते, करते, आणि जे कर्ज घेतले त्याच्यावरचा व्याजाचा दर वाढवते. ट्रान्झॅक्शनला आता आपण बघतो की ट्रान्झॅक्शन करण्यासाठी पैसे दिले जातात, म्हणजे थोडक्यामध्ये ट्रान्झॅक्शनचे लिमिट लावले जातात आणि त्या ट्रान्झॅक्शनप्रमाणे आपल्याकडनं चार्जेस वसूल केले जातात. उद्या चालून शक्यता आहे की तुमचे पैसे सांभाळतोय आम्ही, म्हणून आम्ही तुम्हाला व्याज नाही देणार, तुम्हीच आम्हाला त्याचे पैसे द्या, असंही म्हणलं जाऊ शकतं. हा सगळा तोटा कोण भरून काढणार, कुठून भरून काढणार? तर लक्षात ठेवा, तुम्ही आणि आम्ही भरून काढणार. कोणाच्या खिशातनं जाणार? तर तुमच्या आणि आमच्या खिशातनं जाणार. ह्या सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी इनडायरेक्टली जात आहेत, डायरेक्टली जात नाहीत, म्हणून आपल्याला कळत नाही आहेत. महागाई वाढती म्हणून आपण ओरडत असतो, पण ह्या महागाईमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. हा तोटा हा आपल्याच खिशातनं भरून काढला जातो. मी माझा मागचा एक व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळे पैसे कुठं जात आहेत. कारण हा सगळा तोटा जो आहे म्हणून व्याजाचा दर वाढताना दिसतो आपल्याला आणि ठेवीवरचा व्याजाचा दर कमी होताना दिसतो, नोकर भरती बँकेमध्ये कमी होताना दिसते, कारण खर्च कमी करायचा आहे आणि खर्च कमी करून हा जो तोटा आहे तो भरून काढायचा आहे. हे तोटा भरून एकच लक्षात घ्या की हा सगळा कोणाच्या खिशातनं जातो, तर हे आपल्या खिशातनं जातो. आता सर्वसामान्य NPA झाल्यास, आता हे सगळं मी तुम्हाला जे दाखवलं ते मोठ्या कंपन्या NPA झाल्या, त्या लवादाकडे गेल्या, ट्रिब्युनलमध्ये गेल्या, तिथनं शेवटी निर्णय झाला आणि त्या निर्णयाप्रमाणे त्यांना सवलत मिळाली. पण सर्वसामान्य माणूस जर NPA झाला, NPA म्हणजे 3 महिने जर का त्याचे हप्ते चकले आणि त्याचा सिबिल 750चा खाली गेला तर त्याला काय समजलं जातं लोकांमध्ये, बँकेकडनं, फायनान्शियल इन्स्टिट्यूटकडनं त्याला अगदी चोरच्या नजरेने बघितलं जातं. आणि त्याची काय हालत होती, म्हणजे तुमच्यासारखा माझ्यासारखा माणूस जर बँकेकडं कर्ज घ्यायला गेला आणि तो जर NPAत गेला असेल किंवा त्याचा सिबिल खराब आला असेल, काहीही होऊ द्या, त्याच्या घरामध्ये त्याची आई आजारी असेल, त्याची लेकरू आजारी असेल म्हणून तो हप्ता भरू शकला नसेल, काहीही होऊ द्या, पण त्याच्या सिबिलच्या रिपोर्टमध्ये आला तर तो सिबिल त्याच्यासमोर काढून त्याला नाकारलं जातं. पण ह्या मोठ्या कंपन्यांना जी सवलत दिली गेली त्या सवलतीचे पैसे मात्र आपल्या खिशातनं वसूल केले जातात. आणि आपला जर काही NPA किंवा सिबिल झाला तर आपल्याला रडायला माणूस मिळत नाही. विचार करा मित्रांनो, ही वेळ आहे, या वेळेवर आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. आणि ही सगळी जबाबदारी कोणाची असती, तर ही सगळी जबाबदारी मेंटेन करण्याची जबाबदारी सरकारची असती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लोकांना जागरूक करण्यासाठी म्हणून ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्याला लोकांना माहिती होऊ द्या की नेमकं हेअरकट कशाला म्हणतात, सिबिल आणि NPA आणि किती लोकांचे कसे माफ झाले. इथं शेतकऱ्याचे थोडेसे माफ करायचे म्हणजे की लोक ओरडायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, शेअर करा आणि बघत राहा माझे यूट्यूब चॅनल eKapte. आणि आपल्याला अशाच प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कॉमेंटमध्ये कळवा, मी असे तुम्हाला वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद मित्रांनो.